नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. खेड तालुक्यातील चाकण तळेगाव दाभाडे मार्गावर म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या समोर असलेल्या या पुलाला मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे. खड्डा इतका भीषण आहे की यामध्ये जर अवजड वाहनं अचानक या ठिकाणी आली तर भीषण अपघात होऊ शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. पण या रस्त्याकडे प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. चाकण तळेगाव दाभाडे हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात चोवीस तास अवजड आणि इतर वाहतूक असते. एवढी वाहतूक असताना सरकारकडून या रस्त्याकडे मोठ्या प्रमाणात दुरा दुर्लक्ष होतंय. प्रशासनाला या रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्याचंही देणं घेणं नाहीये. जर या ठिकाणी एखादा अवजड ट्रक असन, कंटेनर असन, टेलर असन जर या ठिकाणी आला तर भीषण असा अपघात होऊ शकतो. सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाने या तळेगाव दाभाडे चाकण रस्त्याच्या डागडुजीकडे लक्ष दिलं पाहिजे. चाकणपासून तळेगाव दाभाडेपर्यंत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य आहे. खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती झालेली आहे. याच रस्त्याच्या दुतर्फा औद्योगिक क्षेत्रातला आणि रहिवाशांचा प्लास्टिक कचरा मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच या ठिकाणी या रस्त्याच्या दुतर्फा ज्या साईड पट्ट्या आहेत त्या साईड पट्ट्या खचलेल्या आहेत आणि हा जो भीषण असा जो पुलाच्या बाजूला जो खड्डा पडलेला आहे, या खड्ड्यामुळं भीषण अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग आता हा रस्ता जो आहे प्रकल्प विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे, पण या रस्त्याच्या डागडुजीकडे दुरुस्तीकडे प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष दिसतंय. लवकरात लवकर या ठिकाणचा ह्या पुलाच्या बाजूचा मोठ्या आकाराचा खड्डा, हा खड्डा चुकवण्यासाठी या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे बॅरिगेट लावलेले आहेत, पलीकडच्या बाजूला बॅरिगेट लावलेले आहेत. पण अचानक जर या ठिकाणी एकाच वेळी दोन अवजड वाहनं आले तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही होती. तर प्रशासनाने वेळीच या पुलाच्या बाजूला पडलेला जो मोठ्या आकाराचा खड्डा आहे, हे जे भगदाड आहे हे त्वरित लवकर दुरुस्त केलं तर या ठिकाणी सुखरूप प्रवास होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि भीषण अपघात होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता दिसते. बघूयात प्रशासन याकडे, या खड्ड्याकडे कसं पाहतंय का नागरिकांचा बळी जाण्याची प्रतीक्षा करते.
तळेगाव दाभाडे चाकण हा मार्ग, या मार्गावर म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी असणारा जा जो ओढा आहे, या ओढ्यावरचा पूल हा जीर्ण झालेला आहे आणि केव्हाही हा पूल कोसळून कोसळून या ठिकाणी हानी होऊ शकते. तर स्थानिक काय सांगाल, हा जे भगदाड पडलेलं आहे मोठं इथं,
या भगदाडापासून बरेच वेळा इथं ऍक्सिडेंट झाले प्रमाण झालेलं आहे. दोन तीन दिवस तर अ, गाड्या अशा आडव्या होऊन वाहतुकीला खोळंबा निर्माण झाला होता, असं आहे.
तर या रात्रीच्या वेळी अनेक गाड्या या खड्ड्यामध्ये पडत आहेत.
रात्रीच्या वेळी गाड्यांमुळे काही दिसत
जर नागरिकांचा बळी गेला तर नागरिकांचं जीवन परत येणार आहे का? तळेगाव दाभाडे चाकण हा मार्ग मृत्यू मार्ग झालेला आहे, हा खड्डे मार्ग झालेला आहे. तर लवकरात लवकर या मार्गावरचे खड्डे, जागोजागी या मार्गावर खड्डे आहेत आणि या खड्ड्याला वाहन चालक आणि परिसरातले नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर बघूयात या पुलावरचं जे हे भगदाड पडलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये महडमधील सावित्री नदीवरचा पूल कोसळला, त्या ठिकाणी जीवितहानी झाली. प्रशासनाला हा पूल कोसळल्यानंतरच जाग येणार का, असा प्रश्न नागरिकांकडनं विचारला जातोय. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.